नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आरती दत्ता महाजन आहे. मी इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी आहे. मी एक पात्री लघुनाटिका सादर करणार आहोत. त्याच्यामध्ये शांता व पारू ह्या दोघीचा रोल आहे. ह्या दोघी एका खेडेगावातील सर्वसामान्य गृहिणी आहेत व शिक्षक, कर्मचारी व आरोग्य विभाग हे पाच जण यांचा मी एकपात्री नाटक सादर करणार आहोत. तर मी माझ्या नाटकाला आता सुरुवात करते. अगं ए शांता, नावासारखी शांत का बसलीस ग? बोल की, असं तोंड का खाली घातलीस?
नको बाई, मी बोलणार नाही.
का ग, काय झालं? तुझा आवाज पण वेगळाच येत आहे.
काय सांगू बाई, मला सर्दी झाली, खोकला झाला, ताप झाला, मला कोरोना झाल्याची भीती वाटत आहे.
काय, कोरोना झाला? बापरे, तुला कोरोना झाला?
आता माय, मला कोरोना झाला, आता मी काय करू, कोणाला सांगू? मला कोरोना झाला, आता मी काय करू? आता मग काय करू नाही, आता मग काही खरं नाही, मी काय करू?
अगं मनानच काय लावतीस? कोरोना झाल्यावर असं सर्दी खोकला होत नाही आणि असं वास बी येते, अन्न जात नाही. तू काय कर, असं रडू नकोस, दवाखान्यात जा आणि टेस्ट कर.
नको बाई, मी दवाखान्यात जाणार नाही. तिथं गेलं की मग मला तिकडं टाकतील, मग मला म्हणते तर तुला कोरोना झाला म्हणते तर मग मला कोणीच बोलणार नाही. मग माझ्या नवऱ्याचं, माझ्या लेकराचं खाणं पिणं कोण करल?
तुझी तर कमालच झाली बाई. तुझी तुला काळजी घेता येणार, त्यांची काय काळजी घेशील? टीव्हीवर बघत नाहीस का? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना माझे कुटुंब माझी जबाबदारी असं सांगितलं आहे. पारू व शांताच्या घरी नर्स व आरोग्य कर्मचारी येतात. टिंग टॉंग, घरी कुणी आहे का?
कोण होय?
आम्ही नर्स व आरोग्य कर्मचारी आहोत. तुमची व तुमच्या घराची घरवाल्यांची तपासणी करण्यासाठी आलो. दरवाजा उघडा.
घरी कोणी नाही, मी कामात आहे, उद्याला या.
अहो तसं करू नका, आम्हाला येऊ द्या. तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या घरच्यांचाही जीव धोक्यात घालता. दरवाजा उघडा. काय झालं मॅडम, तुम्ही इथं कशाला बघता? अहो ह्या ताई दरवाजा उघडत नाहीत. अहो मॅडम, ती बाहेर गावी धोंडे खायला गेलती. मला वाटते तिला तिथंच संसर्ग झाला असेल, त्यामुळे ती भीत आहे. मग तर शांताताई तुम्ही बाहेर या. तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या कुटुंबाचा व आसपासच्यांचाही जीव धोक्यात घालत आहात.
बरं बरं, ठीक आहे, मी येतो.
का हो शांतताई, तुम्ही काय नाही गेलत्या? अहो मॅडम, मला सर्दी झाली, ताप झाली, त्यामुळे मी येईन गेलतो. अहो मग तुम्हाला सर्दी खोकला झाल्यानंतर तुम्ही दवाखान्यात तपासणी करावी लागेल ना. अहो मॅडम, मला भीती वाटत आहे, त्यामुळे मी येत नाही. बरं, तोंडाला मास्क व काहीतरी बांधून बाहेर या. आता मॅडम, मला तब्येत बरोबर नाही, त्यामुळे मी येत नाही. अहो जर तुमची तब्येत बरोबर नसेल तर तुम्ही आमच्या दवाखान्यात या ना. तुम्ही दवाखान्यात तुम्हाला मग सर्दी खोकला असेल तर आम्ही तुम्हाला औषधी देऊन घरी जाऊ देऊ. जर तुमचा कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आला तर आम्ही तुम्हाला उपचार होईपर्यंत इथेच ठेवून घेऊ. बरं बरं मॅडम, ठीक आहे, मी येतो. चला मग तुमची टेस्ट करूया. अहो पारुताई, शांततेचा कोरोना पॉझिटिव्ह आला आहे. मग आता मॅडम काय करावे लागेल? त्यांचा उपचार करेपर्यंत आम्हाला इथेच ठेवावे लागेल 14 दिवसानंतर. अहो पारुताई, शांताचा कोरोना नीट झाला आहे, आता तुम्ही तिला घरी घेऊन जाऊ शकता. बरं मॅडम, तुमचा खूप खूप धन्यवाद मॅडम. तुम्ही मला आणि माझ्या परिवाराला या महामारीतून वाचवलं, त्याबद्दल तुमचा खूप खूप आभार. माझी आहे एकच खबरदारी, माझे कुटुंब माझी जबाबदारी. नियंत्रणात आणूया कोरोनाची आकडेवारी, माझे कुटुंब माझी जबाबदारी.